रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय सहावा, ओवी क्रमांक 291 पासून. या ओव्यांमध्ये माऊली कुंडलिनी शक्तीचे वर्णन करतात. शरीराने शरीर नाहीसे करणे हा योगशास्त्राचे नाथ जे शंकर त्यांनी केलेल्या सिद्धांताचा अभिप्राय आहे. त्याचा श्री महाविष्णूंनी उद्देश दर्शित केला. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, त्या महाविष्णूच्या संकेताचे गाठोडे सोडून व यथार्थरूप वस्त्राची घडी झाडून श्रोते हेच या मालाचे गिराईक आहेत असे जाणून मी ती त्यांच्यापुढे मांडून ठेवली. पहा की ज्यावेळेस शक्तीचे तेज नाहीसे होते त्यावेळेस देहाचे रूप नाहीसे होते आणि तो योगी इतके सूक्ष्मरूप धारण करतो की लोकांना दिसेनासा होतो. एरवी ते शरीर पूर्वीप्रमाणेच सावयव असते, परंतु जणू काय केवळ वायूचेच बनलेले आहे. किंवा केळीची सोपटे काढून त्याचा गाभा उभा केला म्हणजे जसे काहीच उरत नाही, किंवा आकाशाला जसे अवयव फुटावे तसे त्याचे अवयव असून नसल्याप्रमाणे असतात. जेव्हा त्याचे तसे शरीर बनते तेव्हा त्याला आकाशात संचार करणारा असे म्हणतात. ही सिद्धी प्राप्त झाल्यावर शरीरधारी लोकांना तो मोठा चमत्कार वाटतो. पहा, योग साध्य करणारा साधक चालून गेल्यावर पाठीमागे पावले उमटतात. त्या प्रत्येक पावलाच्या ठिकाणी अणिमादिक सिद्धी हात जोडून उभ्या असतात. परंतु धनंजया ऐक, त्या अणिमादिक सिद्धींशी आपल्याला काय करायचे? पृथ्वी, आप, तेज या तीन भूतांचा देहातल्या देहातच लोप होतो. पृथ्वीला जल विवरते, जलाला अग्नी जिरवतो आणि हृदयात अग्नीचा नाश वायू करतो. पाठीमागे एकटा वायू आपण उरतो. तो शरीराचे आकृतीने असतो, पण तोही काही वेळाने निघून आकाशाला जाऊन मिळतो. त्यावेळी कुंडलिनी हे नाव जाऊन मग फक्त मारुत म्हणजे वायू हे नाव प्राप्त होते. परंतु ती ब्रह्मात मिळेपर्यंत तिची शक्ती कायम असते. मग जालंधरबंध सोडून काकीमुख कंठस्थान फोडून ब्रह्मरंध्र आकाशाचे पहाडावर प्रवेश करते. ती ओंकाराचे पाठीवर पाय देऊन पश्यंती वाचेची पायरी मागे टाकते. पुढे ओंकारातील अर्धवर्तुलाकार मात्रा मागे टाकून ज्याप्रमाणे नदी समुद्राला मिळते त्याप्रमाणे ती ब्रह्माकाशात जाऊन मिळते.
नंतर मस्तकाच्या पोकळीत ब्रह्मरंध्रात स्थिर होऊन मग मी ब्रह्म आहे या भावनेने बाहू पसरून परब्रह्माला मिठी घालून एकवटते. त्यावेळेस पंचमहाभूतांचा पडदा नाहीसा होऊन मग शिवशक्तीचे ऐक्य होते. त्या ठिकाणी ती आकाशासह ब्रह्मानंदात मिळून जाते. ज्याप्रमाणे समुद्राचे पाणी मेघांच्या द्वारे जाऊन नंतर जमिनीवर वर्षाव होऊन ते नदीमार्गाने पुन्हा समुद्रालाच येऊन मिळते, त्याप्रमाणे अर्जुना, देहाच्या निमित्ताने जीवात्मा ब्रह्मपदी प्रवेश करतो. हे ऐक्यही समुद्राच्या पाण्याप्रमाणे होय. नंतर मी वेगळा व आत्मा वेगळा किंवा दोन्ही एक ही वाटाघाट उरतच नाही. आकाश आकाशात मिळते असे जे काही एक तत्व आहे त्याचा जो कोणी अनुभव घेतो तो सिद्धच बनतो. म्हणून त्या अवस्थेतील अनुभव शब्दांनी व्यक्त करून दाखवता येत नाही, कारण तो अनुभव शब्दांनी वर्णन करण्यासारखा नाही. अर्जुना, खरोखर पाहिले तर जी वाणी मनातील आशय व्यक्त करण्याचा अभिमान धरते ती सुद्धा या अनुभवापासून दूर राहिलेली आहे. भिवयांच्या आतल्या बाजूस मकराचा देखील प्रवेश होत नाही, त्याचप्रमाणे एकट्या प्राणवायूला देखील ब्रह्माकाशात जाण्याला संकट पडते. पुढे तो वायू तेथे गेल्यावर तदाकार होतो. त्यावेळेस शब्दांचे बोलणे खुंटते, मग आकाशतत्वाचीही आटणी होते. जेथे अव्यक्त स्थितीच्या डोहात महदाकाशाचाही पत्ता लागत नाही, तेथे या शब्दांची दाद लागेल का? म्हणून हे ब्रह्म अक्षरात सापडण्याजोगे, वर्णन करता येण्याजोगे किंवा ऐकू येण्याजोगे नाही. हे त्रिवार सत्य जाण. ज्या वेळेस काही दैवगतीने याचा अनुभव घेतो त्यावेळेस तो अनुभव घेणारा तद्रूप होऊन जातो. नंतर तेथील स्थिती जाणण्याचे आपोआप राहते. म्हणून धनुर्धरा, याच्याबद्दल कितीही बोलले तरी ते व्यर्थ होय. याप्रमाणे सर्व बोलणे आपोआप राहते. त्या ठिकाणी संकल्पही मावळतो आणि म्हणूनच विचाराची तेथे दादही लागत नाही. ते ब्रह्मस्वरूप कसे आहे तर सहज स्थितीचे सौंदर्य आणि समाधी अवस्थेचे तारुण्य असे होय. आणि ज्याला आदी नाही व जे मापता येत नाही ते विश्वाचा आधार व योगरूप वृक्षाचे फळ आणि आनंदाचे केवळ जीवन होय. तेथे आकाशाचा शेवट होतो, ते म्हणजे मोक्षाची केवळ स्थिती असून त्या ठिकाणी आदी आणि अंत यांचाही लोप होतो.
ते ब्रह्म पंचमहाभूतांचे मूळ कारण व महातेजांचे तेज होय. सारांश, पार्था, ते ब्रह्म म्हणजे माझे मूळ स्वरूप होय. साधुवृंदांचा नास्तिकांनी जेव्हा छळ केला, जेव्हा हीच चतुर्भुज मूर्ती त्या स्वरूपापासून आकाराला आली. अर्जुना, असे हे महासुख अवर्णनीयच. परंतु याची प्राप्ती होईपर्यंत ज्या पुरुषाचे प्रयत्न अव्याहत चालले ते पुरुष स्वयमेव सुखरूप झाले आहे. आम्ही जे हे अष्टांग योगाचे साधन सांगितले ते स्वतः शरीराने जे करतात ते योगाने तयार झाल्यामुळे माझ्याच योग्यतेस येतात. त्या योग्यांची शरीरे परब्रह्माच्या रसाने देहाकृतीच्या मुशीत ओतल्यासारखी तेजस्वी असतात. जर हा अनुभव अंतर्यामी प्राप्त झाला तर हे सर्व विश्व त्याला मावळते. तेव्हा अर्जुन म्हणाला, देवा, आपण बोलला ते सत्य आहे. देवा, आपण आता जो हा उपाय सांगितला तो ब्रह्मप्राप्तीचे ठिकाण आहे, म्हणूनच त्या ठिकाणी ब्रह्मसाक्षात्कार होतो. आपण जो हा मार्ग सांगितला त्याचा दृढ अभ्यास करणारे खरोखर ब्रह्मपदाला पावतात, हे आपल्या सांगण्यावरून मला समजले. देवा, आपण सांगितलेली गोष्ट ऐकतानाच मनात ज्ञान उत्पन्न होते, तर मग तिचा अनुभव घेणाऱ्याला तद्रुपता कशी बरे प्राप्त होणार नाही? म्हणून हे जे आपण सांगितले यात काही संशय नाही, परंतु क्षणभर मी जी विनंती करतो तिकडे लक्ष द्यावे. कृष्णा, आता तुम्ही जो मला योग सांगितला तो माझ्या मनाला फार आवडला, परंतु माझी योग्यता कमी असल्याकारणाने माझ्या हातून काही तो होणार नाही. माझ्या अंगात जेवढी शक्ती आहे तेवढी खर्च करूनही जरी हा शेवटला जाईल तरी देखील मी मोठ्या समाधानाने याचा अभ्यास करीन. किंवा देवा, तुम्ही जसे सांगता तसे माझ्याने जर न करवेल तर आपल्या योग्यतेच्या मानाने आपल्या हातून जे होईल तेच आपण विचारावे, अशी माझ्या मनात इच्छा निर्माण झाल्यामुळे आपल्याला विचारण्याचे कारण पडले. अर्जुन म्हणतो, तर मग देवा, आपण इकडे लक्ष द्यावे. महाराज, आपण जे योग साधन सांगितले ते ऐकले, परंतु वाटेल त्याने याचा अभ्यास केला तर या योगाची प्राप्ती होईल का? किंवा हे योग्यतेशिवाय होणारच नाही असे आहे की काय? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, हे तू काय विचारतोस? हा योगाभ्यास जर म्हणशील तर खरोखर मोक्ष देणारा आहे, पण याशिवाय दुसरी साधारण जरी गोष्ट असली तरी सुद्धा अधिकाराच्या योग्यतेशिवाय ती सिद्धीस जाईल का? परंतु योग्यता म्हणून जिला म्हणतात ती प्राप्तीचे पूर्वी समजत नाही, कारण अधिकारी होऊन आरंभिलेले काम तत्काल फलद्रूप होते. तरी या ठिकाणी खरोखर तशी काही अडचण नाही. आणि दुसरे असे पहा की योग्यतेची एखादी खाण आहे का?
जो थोडासा विरक्त होऊन देहाच्या धर्मांचे व्यवस्थित नियमन करणारा असेल तो सुद्धा अधिकारी होईल. अशा युक्तीने इतकी योग्यता तुझे ठिकाणी सुद्धा आहे. याप्रमाणे अर्जुनाचे त्या समयाला संकट फेडले. मग श्रीकृष्ण म्हणाले, पार्था, या योगप्राप्तीची अशी व्यवस्था आहे, परंतु अव्यवस्थित मनुष्याला त्याची प्राप्ती होण्याचा कधीही संभव नाही.